श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंगळवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे, म्हणजे ज्या मुला मुलींच्या लग्नाला उशीर झालेला आहे तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तर कधी कधी मुला मुलींचं लग्न हे जमत असतं किंवा कधी साखरपुडा देखील होत असतो, परंतु साखरपुडा होऊन देखील लग्न हे मोडून जात असतं. कारण असे आपल्या कुंडलीमध्ये भरपूर असे प्रॉब्लेम निर्माण झालेले असतात, त्यामुळे देखील लग्न हे आपलं जमलेलं लग्न हे मोडत असतं. तर पहा, कधी कधी मुलगा देखील खूप हुशार असतो, शिक्षण त्याचं झालेलं असतं किंवा चांगला जॉब करत असतो, नोकरी करत असतो, दिसायला तो सुंदर असतो, परंतु काही कारणास्तव लग्न हे मोडत असतं. त्याचप्रमाणे मुली देखील दिसायला सुंदर असतात, त्याशिवाय आताच्या मुली तर जॉब वगैरे करतच असतात, तरी सुद्धा त्यांचे देखील लग्न हे जमलेले लग्न देखील मोडून जात असतं. तर याच्यावरती त्यांचे आई वडील असतात ते खूप चिंतित असतात, त्यांना हे खूप त्रास होत असतो, कारण आपल्या मुलगा किंवा मुलगी दिसायला सुंदर असून नोकरी जॉब वगैरे करत असून देखील जर त्यांचं लग्न जमत नाही किंवा जमलेलं लग्न मोडतं तर त्यामुळे त्यांना खूप टेन्शन येत असतं. तर लग्न हे कशामुळे नेमकी मोडत असतं, याचं कारण काय आहे? तर जन्मकुंडलीचा सप्तम भाव हा पाप प्रभावामध्ये असतो, त्यामुळे देखील ज्या मुला मुलींच्या लग्नाला अडथळे येतात लग्नामध्ये, तर त्यांचं लग्न यामुळे देखील मोडून जात असते. तर त्यांच्यासाठीच आपण हा उपाय करणार आहोत. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे, कोणत्याही मंगळवारपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. हा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पहा, एकदम साधा आणि सरळ सोपा उपाय आहे. तर हा उपाय आहे तो मुलगा मुलगी दोघांसाठी देखील आहे आणि हा उपाय मुलाचे आई वडील देखील करू शकतात किंवा स्वतः मुलं देखील करू शकतात. परंतु आजकाल मुलांना वेळ नसल्यामुळे स्वतः मुलं हा उपाय करत नाहीत, तर मुलाचे आई वडील असतील, बहीण असेल तर त्यांनी देखील हा उपाय केला तरी काही हरकत नाही. तर पहा, आपल्याला ह्या उपायासाठी मसूर डाळ लागणार आहे. तर मसूर डाळ तुम्हाला माहीतच असेल, त्याचा मी स्क्रीनवरती तुम्हाला फोटो देखील देते. तर मसूर डाळ ही आपल्याला घ्यायची आहे एक वाटीभर, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला एक भाकरी तयार होईल एवढी आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. आणि ती मसूर डाळ आहे ती आपल्याला त्याचं पीठ बनवायचं आहे. तर ते पीठ तुम्ही मिक्सरमध्ये देखील बनवू शकता, जसं की आपण चणा डाळ वगैरे मिक्सरमध्ये बनवतो, त्याचं बेसन वगैरे करतो, त्याचप्रमाणे तुम्हाला मसूर डाळ आहे ती मिक्सरमध्ये त्याचे बारीक अशी पावडर करायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याची एक भाकरी होईल इतकी मसूर डाळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर आपण ती मिक्सरमध्ये वाटून घेतलेली डाळ आहे तर तिची आपल्याला भाकरी बनवायची आहे. तर भाकरी आपल्याला अशा प्रकारे बनवायची आहे की जेव्हा आपण ती भाकरी तव्यावरती टाकतो त्यावेळेस एका साईडने कच्ची आणि एका साईडने भाजलेली अशा प्रकारे भाकरी आपल्याला बनवायची आहे. तर ती भाकरी झाल्यानंतर मग काय करायचं आहे आपण की ती भाकरी घ्यायची आहे आणि जी बाजू कच्ची आहे, भाकरीची जी बाजू कच्ची आहे तर त्या बाजूला आपल्याला पूर्ण तूप लावायचं आहे. पूर्णपणे तूप लावून घेतल्यानंतर मग आपल्याला एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची आहे, थोडं थोडं तूप घ्यायचं आहे आणि ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मग मिक्स करून झाल्यानंतर आपण जी भाकरीला तूप लावलेलं आहे तर तिथे आपल्याला शुभ आणि विवाह असं लिहायचं आहे. पण ते आपला आपला जो हात आहे त्याची अनामिका जो बोट आहे आपला, म्हणजे ज्यामध्ये आपण अंगठी घालतो, म्हणजे मधल्या बोटाच्या साईडला असतो तो अनामिका बोट, त्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला शुभ विवाह असं लहान अक्षरामध्ये लिहायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर ज्या मुलगा किंवा मुलगी आहे तर त्यांचं नाव देखील आपल्याला त्याच्यावरती भाकरीच्या वरती लिहायचं आहे. तुमच्या मुलाचं काय नाव असेल किंवा मुलीचं जे काही नाव असेल तर ते तुम्ही पहिल्यांदा लिहायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा शुभ विवाह, त्याच्यानंतर नाव लिहायचं आहे. त्याचप्रमाणे मुलाचं जे काही वय आहे, म्हणजे जे आत्ता जे वय चालू आहे, वर्तमानातलं जे वय चालू आहे ते वय तुम्हाला त्याच्या खाली लिहायचं आहे. म्हणजे मुलगा मुलगा असेल तर मुलाचं, मुलगी असेल तर मुलीचं, अशा प्रकारे तुम्हाला हे भाकरीवरती लिहायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा शुभ विवाह, त्याच्यानंतर मुलाचं नाव किंवा मुलीचं नाव, त्याच्यानंतर तुम्हाला मुलाचं किंवा मुलीचं वय हे लिहायचं आहे. आणि पहा, जी आपण भाकरी बनवलेली आहे तर तिच्यावरती आपण जे नाव लिहिलेलं आहे तर त्याच्यावरती नंतर त्या भाकरीवरती आपल्याला एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. म्हणजे थोडंसं गुळ त्या भाकरीवरती आपल्याला ठेवायचं आहे. मग असं केल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की जर तुमचा मुलगा तिथे असेल किंवा मुलगी असेल तर त्याच्या डोक्याला स्पर्श करायची आहे. म्हणजे जी भाकरी आपण बनवलेली आहे तिच्यावर आपण जे काही लिहिलेलं आहे, शुभ विवाह, त्याच्यानंतर त्याच्या खाली नाव लिहिलेलं आहे, वय लिहिलेलं आहे, तर ती भाकरी घ्यायची आहे आपल्या उजव्या हातामध्ये आणि मुलाच्या डोक्याला स्पर्श करायचा आहे किंवा हाताला स्पर्श करायचा आहे, मुलगा किंवा मुलगी दोघांच्याही. आणि मग समजा जर तुमचा मुलगा किंवा मुलगी तिथे अवेलेबल नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे की मनामध्ये मुलाचा किंवा मुलीचा स्मरण करायचं आहे मनामध्ये की मी माझ्या मुलाला ही भाकरी स्पर्श करत आहे किंवा मुलीला ही भाकरी स्पर्श करत आहे. अशा प्रकारे मनामध्ये त्यांचं चिंतन करून तुम्ही असं देखील करू शकता. किंवा जर तुमच्या मुलाचा किंवा मुलीचा फोटो असेल तर त्या फोटोला देखील ती भाकरी तुम्ही त्यांच्या डोक्याला स्पर्श करायची आहे, म्हणजे फोटोला. तर अशा प्रकारे तुम्हाला ही भाकरी त्यांच्या डोक्याला स्पर्श केल्यानंतर मग तुम्हाला तुमचं देवघर असेल तर तिथे तुम्हाला पहिल्यांदा दिवा, तुपाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे, अगरबत्ती धूप वगैरे दाखवायची आहे. तिथे तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे, आपल्या कुलदेवताचं दर्शन घ्यायचं आहे आणि मग ती भाकरी घेऊन तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. म्हणजे तुमच्याकडे जर जवळपास कुठे गाय असेल तर तुम्हाला ती भाकरी घ्यायची आहे आणि गाईला खाऊ घालायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर गाईला ही भाकरी खाऊ घातली तर पहा, गाईमध्ये 33 कोटी देवी देवता असतात आणि आपण ही भाकरी आहे ती जर गाईला खाऊ घातली तर गाईच्या पोटामध्ये 33 देवी देवतापर्यंत ही आपली मनोकामना आहे, जी आपली प्रार्थना आहे, जी काही इच्छा आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि लगेच जी काही तुमची इच्छा आहे, मनोकामना आहे ती लगेच पूर्ण होणार. पहा, तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूपच महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गाईच्या पोटात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो, तर आपली जी मनोकामना इच्छा आहे ही पूर्ण होणारच. परंतु हा उपाय तुम्हाला करता वेळेस तुम्हाला हा उपाय मंगळवारी म्हणजे 7 मंगळवारी तुम्हाला हा उपाय नियमितपणे अशा प्रकारेच करायचा आहे. जर मध्ये काही प्रॉब्लेम आला, अडचण आली किंवा तुमच्याकडनं एखादा मंगळवार राहून गेला तर तुम्ही पुढचा मंगळवार पकडायचा आहे आणि 7 मंगळवार तुम्हाला हा उपाय अवश्य करायचा आहे. पहा, हा उपाय एकदम साधा आणि सोपा आहे आणि तो मी अगदी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला जर समजला नाही तर तुम्ही व्हिडिओ परत देखील पाहू शकता. आणि त्याचबरोबर माझे लग्नाचे व्हिडिओ भरपूर माझ्या चॅनलवरती आहेत, तर तुम्हाला आवडले तर तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिजिट द्या आणि जे काही लग्नाबाबत जे काही माझे व्हिडिओ आहेत, जे व्हायरल झालेले आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. परंतु कोणताही उपाय करत असताना मी तुम्हाला नेहमी सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की कोणताही उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा आणि भाव पाहिजे. तुमच्या मनामध्ये जर श्रद्धा असेल तर त्याचा तुम्हाला, त्या उपायाचा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ हा होत असतो. जर तुमच्या मनामध्ये असं असेल की करू का नको, ह्या उपायाने मला फायदा होईल का, मला लाभ होईल का, असं जर तुमच्या मनात असेल तर तुम्हाला त्याचा लाभ हा कधीच होणार नाही. म्हणूनच तुम्हाला मी नेहमी सांगते की मनामध्ये श्रद्धा भाव ठेवा, मनापासून उपाय करा, याचा तुम्हाला 100% रिझल्ट हा नक्कीच मिळून जाईल. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.